महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. प्रथमतः ब्रह्मांडाचा नायक शिवप्रभू यांच्या चरणी अनंत कोटी प्रणिपात करून, तसेच समाधिस्थ राजे, जे राजे समाधिस्थ आहेत आणि आजही जिवंतच आहेत, संजीवनी समाधीस्थ असणारे मन्मथ माऊली यांच्याही चरणी कोटी कोटी प्रणिपात करून, माझे गुरु त्रिकाल वंदनीय गुरु माऊली लिंगायत्य गुरु महालिंगेश्वर शिवाचार्य महाराज यांच्याही चरणी साष्टांग दंडवत करून, तसेच ब्रह्मज्ञान मला प्राप्त करून देणारे महादेव कुमार आप्पाजी यांच्याही चरणी आता ताईंनी सांगितलं, विचारा वाचून अभिमान दुप्पट वाढतो. विवेक आणि विचार त्याच्या वाचून अभिमान दुप्पट वाढतो. तर अभिमान म्हणावंच कशाला? काय वाढतं अभिमान म्हणजे? अभिमान म्हणजे आणि त्याच्यामुळेच दुःख होतं. मूळ कारण अभिमानच आहे दुःखाला, पूर्ण आयुष्यातल्या दुःखाला. एकला अहंकार त्यागिता सर्व त्यागिले होय तत्वता, मुळी हुनी वृक्ष उन्माळिता शाखा पल्लव उन्मळली. एकला अहंकारचा जर त्याग केला तर सर्व त्या जो वृक्ष आहे त्याच्या मुळावर घाव घातल्यासारखं असं सांगितलं मन्मथ माऊलींनी परमरहस्यामध्ये. जर मुळावरच घाव घातला तर वरचे फाटे राहतील का हो? पानं फुलं फाटे सगळेच गळून पडतात. तसंच इथं अहंकाराचा त्याग जर केला तर आपल्याला सुखाची प्राप्ती होते असं सांगितलं. आणि त्याचा विचार करावा लागतो, विवेक करावा लागतो. विचार जर नाही केला आणि विचार न करता आपण जर कृती केली तर ती दुःखाला कारणीभूत होते म्हणून सांगितलं. सर्व दुःखाचं कारण तेच सांगितलं आहे आणि तेच आपला मूर्खपणा सांगितलं आहे. हे दुःख तिच्या मूर्खपणामुळे प्राप्त झालं असं सांगितलेलं आहे. मांजर टाकायला गेली ती आजी आणि दरवाजा उघडा ठेवला आणि त्या दरवाजामध्ये एक आजारी उंट येऊन पडला म्हणून सांगितलं. आता ही उंट कुणाला म्हटलं इथं? तर आपण जर सामान्य जोपर्यंत आहे तोपर्यंत तरी आपण मी म्हणजे मीपणा कमी असतो बघा, तेवढा नसतो. ज्यावेळेस आपण ज्ञानी होतो, सामर्थ्यशाली होतो, काहीतरी विशेष गुण आपल्यामध्ये प्राप्त होतो, त्यावेळेस मात्र आपल्याला आपला अहंकार दुप्पट वाढतो.
आपल्या अहंकाराला तिथं पुष्टी मिळते की अहंकार जो आहे तो अज्ञानाच्या पाठीमागं जात नाही, तर कुठं राहतो ते? ज्ञानाच्या मानगुटीवर बसतो आणि मी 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 म्हणतो तो माणूस. आणि अहंकार म्हणजेच मी आहे, मीलाच अहंकार म्हटले. मी जर सोडला तर दुःखच नाही. आणि जिथं मी आहे तिथं ईश्वर राहत नाही बरं का. मी आहे तिथं ईश्वर नाही, आणि ईश्वर आला की मी गळून गेला, मी काहीच नाही असं वाटतं. जे घडतं ते त्या ईश्वर सत्यानं घडतं, असं आपली अंतकरणाची वृत्ती होते. आणि हाच अहंकार इथं सांगितलेला आहे. आणि हा अहंकार उंट जो आहे तो हा दुप्पट वाढलेला अहंकारच इथं सांगितलेला आहे. मी केलं हेच अहंकार, मी म्हणजेच अहंकार. आणि अहंकार आणि ममत्व बाजूला राहू शकत नाही बघा. ज्याप्रमाणे आपण दीपक लावला तर दीपक लावला तर प्रकाशन दिवा बाजूला राहू शकतो का? ती एकाच्या सानिध्यात एक असतातच ते, एकाच नाण्याचे दोन अंग आहेत ते. त्याच्यामुळे अहंकार आला की ममता आली, अहंता आली की ममता आलीच. म्हणून इथं अहंकाराचंच रूप सांगितलेलं आहे. अहंकाराचाच त्याग करा, सर्व सुखाची प्राप्ती होईल असं सांगितलं. अहंकार किती हो, छोटे छोटे काम केले तरी सुद्धा अहंकार आपल्याला येतो. आपण अणु रेणू एवढे सुद्धा नाहीत बरं का ह्या विश्वामध्ये. कितीतरी श्रेष्ठ, कितीतरी मोठे लोक आहेत आपल्यापेक्षा, पण आपल्याला थोडस आपल्याला काही आलं की मला आलं, मी माझ्यावरच घेऊन सांगते, मला वाटतं माझ्यापाशी चावी मंदिराची, म्हणूनच सत्संग होतो. हे अहंकार, हा जो मी आहे, हा मी, ह्या मीला त्याग करायचा आहे, हा मीच अहंकार आहे. तो ना कुणाला चांगलं गायन करता आलं तर त्याला काय वाटतं, माझा आवाज चांगला आहे म्हणूनच भजन चांगलं झालं, नाहीतर होतच नव्हतं. मृदंग चांगला वाजवता आला तर वाटतं मृदंग मी वाजवला म्हणूनच रंग आला, नाही काही खरं नव्हतं, काही नव्हतं भजनामध्ये, मी केलं म्हणूनच झालं. हा जो मी आहे हा मीच अहंकार आहे आणि ह्याचा फक्त त्याग करायचा. याचा त्याग केला की सर्व सुखाची प्राप्ती होते. मुळापासून हे उपटून टाकायला पाहिजे. मी कोणीच नाही, मी एक अणु रेणू सुद्धा नाही, एवढं आपण समजून घ्यावं. आणि जे माझ्या हातून चांगलं वाईट जे घडतं ते सगळं ईश्वर सत्यानं घडतंय, मी काहीच करू शकत नाही. कसे नवस बोलतो आपण, उद्याच्याला असं झालं तर तिथला अभिषेक करील. अरे उद्याचा तुला श्वास दिला पाहिजे ना त्या ईश्वरानं, तेव्हा करशील तू तिथं जाऊन तो अभिषेक. मग ईश्वर सत्यानं घडत असतं. ती आपण नवस बोलण्याची प्रथा आपल्याकडे बरीच आहे बघा. सामान्य आपण जीव आहे, मुलगा झाला तर असं करेल, हे झालं तर तसं करेल, पुढच्या वर्षी पंगत येईल, पुढच्या वर्ष तुझ्या आहे का? अरे पुढचा क्षण तुझ्या भाग्यामध्ये आहे का नाही तुला माहित नाही. त्या शरीराची कसलीच गॅरंटी नाही बघा. की पंखा आपण विकत आणला, दुकानदार वर्षाची गॅरंटी देतो, पण ह्याची आहे का गॅरंटी? एका पुढच्या मिनिटाची गॅरंटी नाही. म्हणून फक्त मीपणा त्यागा असं सांगितलेलं आहे. आणि हा मीपणा त्यागून, अहंकार त्यागून, अहंता आणि ममता दोन्हीचा जर त्याग केला तर आपण आपल्या स्वस्वरूपाची ओळख करून घेऊ शकतो. तिथं नम्र होतं माणूस आणि नम्र झालं की सगळं शक्य आहे बघा. फक्त नम्रता आणली पाहिजे. 100 माणसं समोरून मारायला आले आपल्याला, आपल्याकडून काहीतरी चूक झाली, 100 माणसं मारायला आले, ही फक्त दाराच्या बाहेर आला, त्यांना हात जोडले, साष्टांग नमस्कार घातला, सांगितलं चूक झाली माझी, मला काय करायचं ते करा. मारतील का हो माणसं त्याला? म्हणून अहंकार गेला की नम्रता येते आणि नम्रता आली की आपल्याला आपल्याला जे पाहिजे ते प्राप्त होतं. एवढे दोन शब्द बोलून माझं लांबलं तर नाही ना, दोन शब्द बोलून.